अहो, काय झालं? तुम्ही एवढे का शांत बसले? हं? आज शांत बसलं नाही देखत आहो. हं? आतापर्यंत आपल्या लग्नाला 4 वर्ष होत आले, मी तुम्हाला कधी दुखवलं का? काही त्रास दिला का तुम्हाला? आणि मी असताना कोणाची आठवण तरी येऊन दिली का तुम्हाला मी?
आठवण?
मग?
अरे मला काहीच आठवत नाही. आठवण म्हणे, मला काहीच आठवत नाही. मला माझी आई आठवत नाही, मला माझा भाऊ आठवत नाही, माझी वहिनी आठवत नाही, माझी पुतणी आठवत नाही, मला माझी मावशी सुद्धा आठवत नाही. माझ्या 4 मावश्या का 2 मावश्या, अरे किती मावश्या आहे मला. मला मावश्या सुद्धा आठवना माझ्या. <laughs> मला कोण आठवतं माहिती आहे का? कोण आठवतं मला? सासू आठवते, सासरा आठवतो, मेवणी आठवती, मेवना आठवतो, अजून कोण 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 कोण, हा तुझा शिक्षक मामा आठवतो, मामी आठवती, मला तुझं सगळं खानदान आठवतो. मला माझंच खानदान आठवना. <laughs> काय तर म्हणते मला त्रास, काय त्रास दिला मी तुम्हाला लग्न झालं तर? हा त्रास नाही, संसार संसार देवा. काय काय मला माझे मित्र सुद्धा आठवत नाही. तू एवढं काय बघावं लागतं.
अहो काय बोलताय तुम्ही हे?
काय बोलतोय मला सगळं माहिती, मी काय बोलतोय. मला खरंच आठवत, मला काहीच आठवत नाहीये खरंच.
तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय?
<laughs> त्याच्याकडे लक्ष दे.
हो, सगळ्या घरात पाणी केलंय.